श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे शुक्रवार आणि आज आहे रथसप्तमी. तर आपल्याला घरामध्ये एक उपाय करायचा आहे. आपल्याला घरातून बाहेर एक वस्तू फेकायची आहे. आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, वाईट शक्ती आहेत, कर्म आहेत आणि वाईट कर्म जे आपण मागच्या जन्मामध्ये केलेले आहेत त्याचा जो काही परिणाम आहे तर तो आत्तासुद्धा आपल्या जीवन जीवनावरती होत आहे. काही भोग आहेत, वाईट भोग आहेत, संकट आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत, तर त्या सर्वातून दूर निघण्यासाठी आपल्याला आज रथसप्तमीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. रथसप्तमी हा खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान सूर्यदेवांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. तर तुम्हाला आज जर रथसप्तमीच्या दिवशी भगवान सूर्यदेवांची पूजा करायची असेल तर आवर्जून तुम्ही करू शकता. याने आपल्या कुंडलीतील जो सूर्यग्रह कुठेतरी कमजोर झालेला असतो तर तो बलवान होण्यासाठी मदत होत असते आणि ज्यावेळेस आपला सूर्यग्रह मजबूत होतो, बलवान होतो, तर त्यावेळेस पैसा, सुख, संपत्ती, धन, दौलत याची कधीच आपल्या जीवनामध्ये कमजोर कमतरता येत नाही. तर त्यामुळे सूर्यग्रह मजबूत करण्यासाठी आज नक्की आवर्जून सूर्यदेवांची उपासना करा. घरामध्ये आदित्य हृदय स्तोत्र, त्यानंतर घरामध्ये सूर्यदेवाचा जो मंत्र आहे तर त्याचा तुम्हाला उच्चार करायचा आहे. ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करायचा आहे. एक माळ तरी आज घरामध्ये तुम्हाला या मंत्राची करायची आहे. या गोष्टी आज आपल्याला घरामध्ये करायच्या आहे. याने आपला सूर्यग्रह मजबूत होतो. आपल्या घरातले जे लोक आहेत तर त्यांच्या कानावरती सुद्धा हे काही उच्चार आहेत, हे जे काही स्तोत्र मंत्र आहेत ते सुद्धा त्यांच्या कानावर पडले पाहिजे. याने त्यांच्या कुंडलीतील सुद्धा सूर्यग्रह मजबूत होतो. या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आणि आता हा जो उपाय तुम्हाला सांगत आहे हा कधी करायचा आहे तर पाच नंतर तुम्ही कधीही करू शकता. संध्याकाळी पाच नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे तुम्हाला, थोडेसे काळे तीळ जे असतात ना तर ते घ्यायचे आहे. आज काळ्या तिळाला विशेष महत्त्व आहे. तर काळे तीळ किंवा पांढरे तीळ तुम्ही घेऊ शकता, कोणतेही घेऊ शकता किंवा थोडेसे काळे तीळ थोडेसे पांढरे तीळ अशा पद्धतीत सुद्धा तुम्ही घेऊ शकता. थोडीशी पिवळी मोहरी त्याच्याबरोबर घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे बघा तर तिथे जायचं आहे. मुख्य दरवाजापाशी गेल्यानंतर सात वेळेस तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुमच्या घरावरून ओवाळून टाकायच्या आहेत. सात वेळेस ओवाळत असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहा किंवा मग श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा. आणि त्याचबरोबर माझ्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, माझ्या घरातल्या जे काही वाईट शक्ती आहेत, वाईट भोग जे आहेत तर ते सर्व नष्ट झालेले आहे, अशा पद्धतीचा उच्चार करून तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे.
आता त्यानंतर ह्या वस्तू ओवाळून टाकल्यानंतर तुम्हाला त्या तुमच्या थोडंसं घराच्या बाजूला जाऊन तुम्हाला ह्या वस्तू दक्षिण दिशेला फेकायच्या आहेत. दक्षिण दिशेला फेकल्यामुळे आपल्या घरातील ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या नष्ट होत असतात. आता उपाय करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही मनामध्ये थोडासा सुद्धा किंतु परंतु आणू येऊ आणून देऊ नका की मला आता हा उपाय करत आहे याचा फायदा कधी होईल. कारण ज्या निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात असतात ना तर त्या थोडासा नष्ट होण्यासाठी थोडासा काळ आपल्याला द्यावा लागतो, कारण त्याकडे आपण दुर्लक्ष केलेलं असतं आणि त्या गोष्टी खूप कधी प्रखर होऊन झालेल्या असतात हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं. तर त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण उपाय करतो त्यावेळेस त्यावरती पूर्ण आपली श्रद्धा असेल तर त्यावेळेसच तो उपाय आपल्यावरती काम करत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यानंतर घरात प्रवेश करत असताना आपले हात अगोदर पाय हात पाय व्यवस्थित स्वच्छ धुवून धुवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे, करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष तर दूर होतीलच, पण त्याचबरोबर भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. ज्यावेळेस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची कृपा आपल्यावरती होते त्यावेळेस कधीच गोष्ट ही कोणतीच गोष्ट आपल्यासाठी अशक्य नसते. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर नक्की या गोष्टी करा, नक्कीच या गोष्टींचा तुम्हाला लाभ होईल, फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.